नोंद घ्या. कृपया आपण मार्च पास्ट साठी आपला फ्लॅग घेऊन व्यासपीठाच्या उजव्या बाजूला आपण यायचं आहे. धन्यवाद.
सांगली जिल्हा, सांगली शहर जिल्हा तालीम संघ सर्व खेळाडू जिथं आपला सांगली जिल्ह्याचा फ्लॅग आहे तिथं सर्वांनी जाऊन उभं राहायचं. गेटच्या बाजूला आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला त्या साईडला. सांगली जिल्हा मुली फ्रीस्टाईल आणि ग्रीको रोमन सर्व पैलवानांनी स्टेजच्या उजव्या बाजूला जायचंय.
कोल्हापूर जिल्हा शहर ग्रीको रोमन फ्रीस्टाईल आणि महिला सर्व खेळाडूंनी मार्च पाससाठी जायचं आहे.
सर्व जिल्ह्याच्या मार्गदर्शक व्यवस्थापकांना विनंती आहे, आपले कुस्तीगीर खेळाडू मार्च पाससाठी ताबडतोब घेऊन जावं, आपल्याला विनंती आहे.
मॅट नंबर 1 वरती यानंतरची कुस्ती 55 किलो ग्रीकोरोमन. विक्रम घाडगे नाशिक जिल्हा, ओंकार रेगडे अहमदनगर.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, संकेत यादव पुणे शहर निळा कास्टूम, 97 किलो फ्रीस्टाईल मॅट क्रमांक 2.